हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे बेंदूर. तर आज बेंद्राला आपण निघालेलो आहे गावाला, सुधीर आणि मी कावशीला निघालेलो आहे. तर आज बेंदूर सण आहे, तर आज खूप काय काय बघण्यासारखं आहे. तर आजचा ब्लॉग बघा तुम्ही, खूप मस्त आहे आणि खूप मजा येणार आहे, कारण की खूप खूप सारी सारी वेगवेगळी बैल असतात. बघा तर तुम्ही.
शर्यतीची बैल आहेत आपल्याकडे.
शर्यतीची बैल आहेत, बरीच डीजे बीजे लाईटिंग आहे.
फुल राडा आहे. सगळा राडा आम्ही कॅप्चर
<coughs> तर मज्जा आहे खूप. तर बघत राहा तुम्ही हा ब्लॉग. चला, खूप मजा येतोय ब्लॉग. तरी आज संध्याकाळी आम्ही खेकडं पकडायला पण जाणार आहे. तर तो दुसरा ब्लॉग असेल. ओके, चला जाऊया आपण. तर मित्रांनो, हे बघा, पोचलो घरी, पूर्णपणे भिजलेलो आहे. हो, बघा, आताच जस्ट घरी पोचलो. पाऊस खूप जोरात होता, तरी पण पोचलो. चला तर आता आपल्याला जायचं आहे. थोडीशी बैल बिल बघूया आपण. आपल्या मित्रांची बैल बिल आहेत, तर ती रंगवणार आहेत, मग आपण जरा बघायला जाऊया. ओके, ही सोनी, राधी, मोत्या, मनी साईडला. बहुत भिजलो, बहुत भिजलो. लाईट लाव. बहुत भिज गए. चला जाऊ मी तर थोड्या वेळ ना, थोडंसं आता कपडे बिपडे चेंज करतो आणि मग रेडी होऊया.
हॅलो.
झालेलं आहे आता चेंज करून. आता थोड्या वेळानं थोडंसं बसतो आणि मग जाऊया बाहेर. दाखवतो तुम्हाला काय रीतिरिवाज असतात ते. मित्रांनो, चाललेलो आहे आता शेतामध्ये, वावरात. दाखव रे नैवेद्य. प्रत्येक वावरात जाऊन हा नैवेद्य ठेवायचा, <coughs> नैवेद्य ठेवायचा, मस्त पाया बिया पडायचं आणि मग परत गावात यायचं. तर ही सगळी रीतिरिवाज करायला लागतात. हे बघा.
बैलाला कलर करून आलो होता, बैलाला कलर केलेला.
हे बघ कशी चालते तो.
हो का मित्रांनो, पायावर चालतील का माझ्या?
चला तर मित्रांनो, आपण जाऊयात आपल्या वावरात आणि मग तिथं दाखवतो तुम्हाला कसं लावतात ते. ओके, चला. कसं कशी शेती बिती बघा कशी दिसते सगळी हरियाळी, हिरवळ कशी दिसते. सोयाबीन.
गवत बघा मित्रांनो किती मोठं आहे आणि चप्पल घातल्या नाहीत कारण की रानात चिखल खूप आहे, त्यामुळं चप्पल तुटती, त्यामुळं काय चप्पल घातली नाही. हे बघा वाट कशी, हे बघा भात. चला तर ते वरचं वावर आपलं. हे बघा मस्त. बघा आपण आता नैवेद्य ठेवलेला आहे. असा वावरात एक काठी लावतात, त्याला ते वरती बांधतात, नैवेद्य ठेवतात. हे आपलं वावर. चला अजून अशी किती वावर आहे सुधीर?
अशी आपली 7 वावर आहेत.
7 वावर आहेत आपली. आता 7 वावर फिरायचे आपल्याला. चला घे. चला मित्रांनो, पाण्यात पडला त्याचा वाट.
पण माझा पडला,
चला.
बूट पायाचा झाला मित्रांनो का.
तर मित्रांनो हे शेवटचं वावर होतं आपलं, तर झालेलं आहे. चला आता घरी जाऊया आपण. चला मित्रांनो पोहोचलेलो आहे आता घरी. कसं कसं पोहोचलो, हात पाय पाय धुतलं. चला तर आता आवरूया आणि थोडंसं बसूया. बघा मित्रांनो
आपण कलर केलाय, कलर दाखव. पेंटिंग ही पेंटिंग मी केल्या.
बघा मित्रांनो आपला किंग आदत किंग आदर्श मी पकडलेला आहे. आदर्श तोड मग, आदर्श आदर्श. तर आता खाली पण तिकडे गँग आलेले. मस्त मस्त. चला तर आपण हे पकडलेलं आहे आदत किंग. मस्त पकडायचं ना, असं पकडायचं. चला तेव्हा पुढं कसे आले.
हो या. मित्रांनो, तर तुम्ही बघितलाच असाल कसा पारंपरिक पद्धतीत आपल्या गावात बेंदूर होतो. पण यावर्षी थोडासा डीजे बीजे लावलेत त्यामुळं, नाहीतर मागच्या वर्षी ढोल ताशावरती होता ना सुधीर? तर ढोल ताशा, हा, जुन्या पद्धतीत मागच्या वर्षी केलेला.
जुन्या पद्धतीत.
यंदा थोडंसं डीजे बीजे जरा पोरांनी वाजवले, त्यामुळं काही एवढी मजा आली नाही. नाहीतर मागच्या वर्षी थोडेसे ढोल ताशे होते. त्यामुळे जरा कसं भारी वाटलं बघायला. तर असंच असतं आपल्याकडं. तर भेटूयात ह्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर भेटूयात आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन कंटेंटसह. तोपर्यंत बाय बाय.
जय महाराष्ट्र.